Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. सहावी सतरा वर्षाच्या आतील राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट चॅम्पियनशिप मुले व मुली स्पर्धेमध्ये मुलीच्या गटात नाशिक संघाने प्रथम विजेतापद मिळवलंय. त्याचबरोबर द्वितीय क्रमांक अमरावतीचा तर जिल्हा तृतीय क्रमांक नगर जिल्ह्याचा आलाय. टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र व पुणे जिल्हा ग्रामीण टेनिस क्रिकेट असोसिएशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने चौथी सतरा वर्षाच्या आतील टेनिस क्रिकेट चॅम्पियनशिप स्पर्धा तेवीस ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान दोन हजार चोवीस मिशन हायस्कूल मैदान, बारामती, पुणे येथे उत्साहात संपन्न झाली. त्यामध्ये मुलीच्या विभागात प्रथम क्रमांक नाशिक येथे तर द्वितीय क्रमांक अमरावती जिल्हा, तृतीय क्रमांक अहमदनगर, चौथा क्रमांक परभणी, तसेच मुलामध्ये प्रथम क्रमांक सातारा जिल्हा, द्वितीय सिंधू क्रमांक सिंधुदुर्ग जिल्हा, तृतीय क्रमांक भंडारा जिल्हा, चौथा क्रमांक रायगड या संघांना विजयश्री मिळाल्याबद्दल त्यांचे राज्यातून सर्वत्र अभिनंदन होत आहे. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी भारतीय व महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या वतीने सचिव मीनाक्षी गिरी, महिला डायरेक्टर धनश्री गिरी, विलास गिरी, संदीप पाटील, महेश मिश्रा व नाशिक जिल्हा सचिव विलास गायकवाड, पुणे ग्रामीण अध्यक्ष आशिष डोईफोडे, सचिव सातपुते मॅडम, सांगलीचे जिल्हा सचिव विजय बिराजदार, कोल्हापूर जिल्हा सचिव राजेंद्र सर, सातारा जिल्हा सचिव व महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशन सहसचिव चंद्रकांत तोरणे, सोलापूर जिल्हा सचिव अजित शेख, औरंगाबाद जिल्हा सचिव सय्यद, अहमदनगर जिल्हा सचिव महाराष्ट्राचे खजिनदार घनश्याम सानप, रामा रणदिव, ज्ञानेश्वर जाधव, रवी गुडे, विजय सुखदेव, नितीन सराफ, महेश पालघर, कुशाल देशमुख, मनोज कापेकर, कुणाल हळदकर, सिद सिद्धेश गुरव, आनंदगिरी, सुशील तांबे, संदीप खलाने व जिल्हा सचिव, संघ व्यवस्थापक, क्रीडा शिक्षण व खेळाडू व महाराष्ट्र पंच इत्यादी यावेळी उपस्थित होते. भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशन सचिव व महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशन मीनाक्षी गिरी यांनी खेळाडूंना टेनिस क्रिकेट खेळाची माहिती व नियम सांगितले. सतरा वर्षाच्या आतील राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट चॅम्पियनशिप पुणे जिल्ह्यातील मिशन हायस्कूल ग्राउंड, बारामती, पुणे येथे संपन्न झाली. या स्पर्धेसाठी राज्यातून मुलांचे छत्तीस संघ व मुलींचे सात संघांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेच्या मुलींच्या विभागातील अंतिम सामना नाशिक विरुद्ध अमरावती जिल्हा यांच्यामध्ये झाला. नाशिक संघाने चांगला खेळ करत संघाला विजयश्री मिळवून दिला. जिल्हा अमरावती संघाने चांगले प्रयत्न करून या अंतिम सामन्यामध्ये चांगली चुरस निर्माण करून उपविजेता ठरला. तसेच अहमदनगर जिल्हा संघाला तिसरा क्रमांक मिळाला. तसेच मुलांच्या संघामध्ये अंतिम सामना सातारा विरुद्ध सिंधुदुर्ग होऊन सातारांनी उत्कृष्ट खेळ करत संघाला विजयश्री मिळवून दिला. तर उपविजयी सिंधुदुर्ग जिल्हा विजयी मिळाल्याबद्दल व संघाच्या चांगल्या कामगिरीबद्दल भारतीय टेनिस क्रिकेट फाउंडर कन्हैया गुजर, भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या सचिव व महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या सचिव मीनाक्षी गिरी, सहसचिव महाराष्ट्र राज्य टेनिस क्रिकेट असोसिएशनचे चंद्रकांत तोरणे, विलास गिरी, महेश मिश्रा, विजय बिराजदार, घनश्याम सानप, विलास गायकवाड यांनी सर्व खेळाडूंचे व प्रशिक्षकांचे अभिनंदन केले. विजय संघाचे मान्यवरांच्या पाहुण्यांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. पंच म्हणून संदीप पाटील, धनश्री गिरी, धनंजय लोखंडे, सुनील मोरिया, लखन देशमुख, ओमकार पवार, सिद्धेश्वर गुरव, कुणाल हळदणकर, श्री कारकर, अर्जुन वाघमारे, सोमा बिराजदार, सागर मोरे, प्रीती केनी यांनी काम बघितले.